नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आता घरकुल योजना सुरू झालेली आहे. 2025चे नवीन अर्ज सुरू झालेले आहेत. आता या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, कुठे करायचा व कोणकोणती कागदपत्रे लागतात, कारण आता लाडक्या बहिणींना नवीन वर्षात नवीन गिफ्ट हे मिळणार आहे. 20 लाख घरकुल हे जवळपास मंजूर झालेले आहेत. आता हे तुम्हाला कसे मिळणार हे तुम्हाला मी सांगणार आहे. तुमचा अर्ज बाद होणार नाही आणि घरकुलचे पैसे सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर मिळणार आहे. आता व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्ही व्हिडिओ पाहता परंतु सबस्क्राईब करत नाही आणि त्यामुळे अशा प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. तर आता या घरकुल योजनेसाठी फॉर्म कुठे भरायचा, कोणकोणती कागदपत्रे लागतात, पात्रता काय पाहिजे, या सर्व गोष्टी आपण या योजनेसाठी जो GR काढण्यात आलेला आहे त्याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. आता या घरकुल योजनेसाठी प्रति लाभार्थी दिले जाणारे अनुदान पहा किती आहे. ग्रामीण भागात 1,20,000 रुपये मिळणार आहे आणि डोंगरी भागात 1,30,000 रुपये मिळणार आहेत. त्यानंतर पहा, सदर लाभार्थी निवडीचा अधिकार ग्रामसभेस देण्यात आले आहे. म्हणजेच या घरकुल योजनेसाठी लाभार्थ्याची निवड करण्याचे अधिकार हे ग्रामसभेस देण्यात आले आहे. त्यानंतर लाभार्थी निवडीची प्रक्रिया काय आहे ते पाहूया. सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण सन 2011 मधून उपलब्ध झालेल्या प्राधान्यक्रम यादीची माहिती आवास सॉफ्टवर उपलब्ध आहे. सदर याद्या ग्रामसभेपुढे ठेवून त्यातून पात्र लाभार्थ्यांची निवड करण्यात येते. म्हणजे तुमची जी पात्रता आहे ते तुमच्या गाव लेवलवर ठरणार आहे. म्हणजे तुमचे जे ग्रामसेवक आहे किंवा नागरिक आहे त्यांना जर खरंच वाटत असेल की तुम्ही घरकुलसाठी पात्र आहे आणि तुम्हाला खरंच घरकुलची आवश्यकता आहे, तर त्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम या योजनेसाठी नोंदणी करावी लागणार आहे आणि नोंदणी केल्यानंतर ती सर्व अर्ज ग्रामसभेत जातील. त्यानंतर ग्रामसभेतून तुमच्या अर्जाची तपासणी करून मग तेथे त्या अर्जाची पात्रता ठरणार आहे. आता प्राधान्यक्रम पहा, यादी काय असणार आहेत. बेघर, एक खोली लाभार्थी, दोन खोली लाभार्थी याप्रमाणे निश्चित केलेली आहे. प्राधान्यक्रम यादीमधील व्यक्तींची ग्रामसभेद्वारे निवड केली जाणार आहे. त्यानंतर पहा, यामध्ये काही महत्त्वाच्या अटी आहेत. अर्ज करतेवेळी खालील निकषावरील गुणांकानुसार प्राधान्य दिले जाईल. पहिला नियम आहे 16 ते 59 वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब. दुसरा नियम आहे महिला कुटुंब प्रमुख व 16 ते 59 वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब. तिसरा नियम आहे 25 वर्षावरील अशिक्षित किंवा निरक्षर व्यक्ती असलेले कुटुंब.
चौथा नियम आहे अपंग व्यक्ती कुटुंब ज्यात शारीरिकदृष्ट्या सक्षम प्रौढ व्यक्ती नाही, म्हणजे तुमच्या घरात कोणी अपंग व्यक्ती नसेल तर त्याच्या नावाने सुद्धा होऊ शकते. पाचवा नियम आहे भूमिहीन कुटुंब ज्याची उत्पन्न स्रोत मोलमजुरी आहे, म्हणजेच जे लोक भूमिहीन आहे, ज्यांच्यापाशी शेत जमीन नाही व मजुरी करतात अशा लोकांचे काम येथे लवकरात लवकर होणार आहे. आता महत्त्वाचा प्रश्न, अर्ज कुठे करायचा? अर्ज ग्रामपंचायत आणि पंचायत समिती येथे करायचा आहे. बाहेर कुठेही तुम्हाला अर्ज करता येणार नाही. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. हा तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.